MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
बेल्हे येथे बिबट्याने तीन शेळ्या जागीच ठार करून दोन बोकड कराडे घेऊन उसात पसार. बेल्हे येथील दत्तनगर मटाले मळा श्री विष्णू शंकर मटाले यांच्या जाळीने बंदिस्त असलेल्या गोठ्यामध्ये बिबट्याने छोट्या जागेमध्ये प्रवेश करून गोठ्यात असलेल्या चार वर्ष वयाच्या तीन शेळ्यांवर हल्ला करून जागीच ठार केल्या व चार महिने वयाचे दोन बोकड घेऊन बिबट्या पसार झाल्याची घटना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान घडली. दोन बोकड गोठ्यामधून गायब झाल्याने बिबटे संख्येने दोन असल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. या दुर्दैवी व भयावह घटनेने गोठ्यात शेळ्यांचे रक्त मोठ्या प्रमाणात सांडल्याचे दिसून येत होते. या घटनेमुळे बेल्हे येथील दत्तनगर परिसरामध्ये शेतकरी व शेतमजुरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शाळकरी मुले या परिसरातून शाळा व कॉलेजमध्ये जात असताना भयानक भीतीचे वातावरण विद्यार्थ्यांमध्ये दिसून आले. रात्री वीज पंप चालू करण्यासाठी शेतकरी नवरा बायको गेले असता ही दुर्दैवी घटना घडली आहे. घटनास्थळी शेतकरी नवरा बायको व कुटुंबातील लहान मुले यांचा टाहो ऐकायला मिळाला. हताश झालेले उपस्थित शेतकरी बिबट्या प्रवण क्षेत्र घोषित झालेल्या जुन्नर तालुक्याला दिवसा वीज पंपाने वीज पुरवठा कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित करत होते. बिबट्याच्या बंदोबस्तासाठी शासन व प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले असून निवडणुकीच्या काळातील बिबट्याच्या बंदोबस्तासाठी शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने पूर्णपणे फेल होत आहेत की काय अशी तीव्र भावना शेतकऱ्यांमध्ये दिसून आली. वन विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी मृत शेळ्यांचा पंचनामा करून शेतकऱ्याला दिलासा दिला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.